मैत्रिणींनो नमस्कार, माझ्या मस्त मराठी विणकाम चॅनलमध्ये आपलं अगदी हार्दिक स्वागत आहे. मैत्रिणींनो, आज आपण शिकणार आहोत डबल कलर बेबी swater. त्यासाठी मी हे कलर चॉईस केलेले आहेत लोकरीचे. पहा, ही सुई आणि ही कात्री. ह्या साहित्यापासून आपल्याला डबल कलर बेबी swater विणायला शिकायचं आहे. तर आपण आता सुरुवात करूया डबल कलर बेबी स्वेटरला. मैत्रिणींनो, गाठ घेऊन असे साठ टाके तयार करून घ्या. साठ, दोन, तीन, चार असे साठ टाक्यांची आपण चेन करून घेऊया. मैत्रिणींनो, धागा बदलायच्या अगोदर काय करायचं, साठ आणि नंतर दोन टाके जास्त घ्यायचे, म्हणजे दोन साखळ्या जास्त घेऊन ही बासष्टची आता चेन झाली. आपल्याला दोन टाके वाढवायचे आणि नंतर कलर बदलायचा आहे. आता कलर बदलून घेऊया असा. आणि आता तीन चेन सोडून चौथ्या चेनमध्ये डबल क्रोशा करायचा. एक, दोन, तीन आणि चौथ्यामध्ये काय करायचा, डबल क्रोशा असा असा डबल क्रोशा चौथ्यामध्ये करायचा आणि ह्या दोन्ही धागे असे ओढून घ्यायचे. झाला का चौथ्यामध्ये डबल क्रोशा. आणि मग आता परत पाचव्यामध्ये डबल क्रोशा करायचा, सहाव्यामध्ये डबल क्रोशा करायचा, सातव्यामध्ये डबल क्रोशा करा. मैत्रिणींनो, हे झाले डबल क्रोशा आपले तयार असे दिसत आहेत का. आता काय करा, प्रत्येक साखळीमधून एक एक डबल क्रोशा तयार करून घ्या. मग नंतर पुढचं आपण विणूयात. मैत्रिणींनो, ही पहा मी अशी पट्टी तयार करून घेतलेली आहे. प्रत्येक चेनमधून एक एक डबल क्रोशा असा हा तयार केलेला आहे आणि अशी झालेली आहे ही पट्टी तयार. पुढे काय करायचं मी तुम्हाला सांगते, एवढं विणून घ्या. मैत्रिणींनो, हा राऊंड पूर्ण झाला. आता पुढच्या राऊंडला काय करायचं, एक आणि दोन चेन घ्यायच्या आणि परत त्याच ह्याच्यामधून दुसरी डबल क्रोशा करायची. आलं का लक्षात? पहिल्याच टाक्यामधून काय करायचं, दोन चेन घ्यायच्या आणि पुढं त्याच रा त्याच टाक्यामधून डबल क्रोशा करायचा. आणि पुढं काय करायचं, ह्याला एकच म्हणायचं. हे जे पहिलं आहे ना दोनची चेन ती धरायचीच नाही, फक्त डबल क्रोशा धरायचा आणि हा एकच डबल क्रोशा धरायचा, समजा मोजायचा मोजताना. आणि हा घेतला तो दुसरा डबल क्रोशा. आता हा तिसरा डबल क्रोशा आणि झाले की नाही बघा, एक, दोन आणि तीन झाले आणि हे पकडायचं नाही, म्हणजे तीन डबल क्रोशा झाले. आता चौथ्यामध्ये काय करायचं, चौथ्यामध्ये डबल डबल क्रोशा घ्यायचे, म्हणजे दोन डबल क्रोशे घ्यायचे चौथ्यामध्ये.
एक झाला, आणखी दुसरा त्याच्यामधूनच घ्यायचा, म्हणजे डबल डबल क्रोशा, दोनदा डबल क्रोशा चौथ्यामध्ये, असंच पुढं करायचं. आता हा झाला एक डबल क्रोशा, हा दुसरा डबल क्रोशा, हा तिसरा डबल क्रोशा आणि चौथ्यामध्ये दोन डबल क्रोशे, चौथ्यामध्ये दोन डबल क्रोशे करायचे, सावकाश विणायचं. हां, झाले का? किती झाले इथं डबल क्रोशे आले? एक दोन तीन आणि चौथ्यामध्ये डबल विणायचा डबल क्रोशा. असेच हे दोन राऊंड पूर्ण करायचे असे चौथ्यामध्ये डबल क्रोशाचे दोन राऊंड पूर्ण करायचे. पहिला राऊंड झाल्यानंतर दुसराही असाच करायचा. पहिल्या पहिली दोनची चेन घ्यायची, त्याच्यामधूनच एक डबल क्रोशा घ्यायचा, त्यात एकच डबल क्रोशा पकडायचा आणि तीन नंतर चौथ्यामध्ये दोन दोन डबल क्रोशे घ्यायचा, असे दोन राऊंड पूर्ण करायचे. म्हणजे हा एक आणि दुसरा एक, असाच राऊंड म्हणजे दोन राऊंड असेच पूर्ण करा, सेम सेम. पुढं आपण विणूया मैत्रिणींनो. आता पुढच्या लाईनीला एक आणि दोनची चेन करा आणि तिथूनच एक डबल क्रोशा करा. आता हे हे सुद्धा काउंट होत नाही, तीनची चेन हे हा एकच डबल क्रोशा धरला जातो. आणि पुढं एक दोन तीन चार, चार डबल क्रोशे करून घ्या आणि पाचव्यामध्ये दोन डबल क्रोशे करा. मागच्या दोन लाईनमध्ये आपण चौथ्या डबल क्रोशामध्ये दोन डबल क्रोशे करत होतो. ह्या वेळेस आपल्याला ह्या स्टेपला आपल्याला पाचव्या डबल क्रोशामध्ये दोन डबल क्रोशे करायचे. एवढं फक्त लक्षात ठेवा आणि हा राऊंड पूर्ण करा. पुढं आपण विणूया. मैत्रिणी पाहता इथं मी कलर चेंज करते. झाला कलर चेंज. हे धागे असे दोन्हीही ओढून घ्यायचे आणि इथं आता डबल क्रोशा करून घ्यायचा. डबल क्रोशा नाही, सिंगल क्रोशा. तर भक्कम केलं ना हा म्हणजे पक्का झाला. तर इथं आपल्याला घ्यायचा डबल क्रोशा करून आणि त्याच्या पुढच्या लाईनीत पण डबल क्रोशा करायचा हाफ.
हाफ डबल क्रोशा किंवा सिंगल डबल क्रोशा असं म्हटलं तरी चालेल, डबल क्रोशा नाही मात्र. असं हा प्रत्येक पॅसेजमध्ये किंवा प्रत्येक टाक्यामधून हाफ डबल क्रोशे करून घ्यायचे तर आपल्याला असे. पहा तुम्हाला दिसतंय ना. आणि हा राऊंड आपल्याला असाच पूर्ण करायचा आहे. पहा एकदा आणखी. मैत्रिणींनो, मी इथं धागा चेंज करत आहे. आता मला धागा चेंज करायचा आहे. धागा चेंज केल्यानंतर पक्का करून घ्यायचा आणि इथं हाफ डबल क्रोशे किंवा सिंगल डबल क्रोशा त्याला म्हणायचं, असं करून घ्यायचं. आता इथं एक झाला, दोन, तीन, चार, पाच आणि सहाव्या पॅसेजमध्ये किंवा सहाव्या टाक्यामध्ये काय करायचं, दोन हाफ डबल क्रोशे घ्यायचे सहाव्यामध्ये. एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहाव्यामध्ये डबल घ्यायचे हाफ डबल क्रोशे दोन वेळा. आणि अशी ही लाईन आपल्याला पूर्ण करायची. दाखवते परत एकदा. एक, दोन, तीन. दाखवायचं काही नाही, पण ना डबल क्रोशे होतात बरोबर, पण काय होतं वेळ खूप जातो आणि व्हिडिओ मोठा होतो, तुम्हाला पाहण्याचा मग कंटाळा येतो. त्यामुळं थोडं थोडंच मी बदल काय येतो फक्त दाखवते. एक इथं डबल झाला, एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहाव्यामध्ये डबल घ्यायचे हाफ डबल क्रोशे दोन किंवा सिंगल क्रोशे म्हटलं तरी चालेल. आणि ही लाईन अशी पूर्ण करायची. बदल आहे तो मी तुम्हाला सविस्तर आणि व्यवस्थित समजावून सांगत असते. मैत्रिणींनो, हा राऊंड माझा पूर्ण झालेला आहे. आता आपण पुढचा राऊंडाला सुरुवात करूया. इथं एक आणि दोन चेन घ्यायच्या आणि त्याच्या पुढच्या पॅसेजमध्ये किंवा टाक्यामधून एक डबल क्रोशा घ्यायचा आपल्याला. असा एक डबल क्रोशा झाल्यानंतर काय करायचं, एक सिंगल क्रोशा जो आहे तो स्किप करायचा आणि त्याच्या शेजारच्या सिंगल क्रोशामधून एक फुलाची पाकळी तयार करायची. बघा अशी एक स्किप करायचा आणि त्याच्या पुढच्यामध्ये तुम्हाला माहिती फुलाची पाकळी एक, दोन आणि तीन, तीन वेळा घेऊन अशी ही फुलाची पाकळी तयार करायची आणि सगळे असे एकत्र घेऊन अशी सुई काढायची आणि इथं आपण पक्क करायचं. आता ही झाली फुलाची पाकळी आपली थोडक्यात. बघा लक्षात घ्या. एक चेन घ्यायची आणि परत काय करायचं, परत काय करायचं मी ते तुम्हाला सांगते, हे एवढं तुम्ही करा मैत्रिणी. इथपर्यंत तुम्ही विणलं. आता ही फुलाची पाकळी पण झाली. एक चेन घेतली, एक चेन घ्यायची म्हणजे घेतलेली आहेच आपण, आणि पुन्हा एक सिंगल क्रोशा स्किप करायचा, सोडून द्यायचा आणि पुढच्यामध्ये परत एक पाकळी तयार करायची अशी तीनची, एक दोन आणि तीन वेळा सुई काढायची आणि एकत्र अशी सुई ओढून घ्यायची आणि पूर्ण झाल्यानंतर हे पक्क करण्यासाठी एक चेन घ्यायची आणि पुढं एक सिंगल क्रोशा स्किप करून पुढच्यामध्ये पुन्हा अशीच एक पाकळी तयार करायची तीनची, एक दोन तीन आणि परत अशी सुई ओढून घ्यायची एकत्र आणि असं हे पक्क करायचे आणि एक चेन घ्यायची आणि असाच हा राऊंड पूर्ण करायचा. एक पाकळी झाल्यानंतर मध्ये एक चेन घ्यायची, म्हणजे मध्ये थोडं थोडं अंतर दिसेल आणि छान दिसेल म्हणून हे लक्षात ठेवा. आणि एक सिंगल क्रोशा स्किप करायचा म्हणजे सोडून द्यायचा, एकाड एक ह्या पाकळ्या तयार करायच्यात आपल्याला. एवढं तुम्ही लक्षात ठेवा आणि vinkam हे पूर्ण करा. पुढच्या स्टेपचं मी सांगते तुम्हाला. आणि vinkam हे ढिल्लं घ्या, सैल घ्या, म्हणजे छान दिसतं आणि पटपट आपल्याला हे करता पण येतं, आवळ घेऊ नका एवढं. मैत्रिणींनो, हा राऊंड पूर्ण झालेला आहे पाकळ्यांचा. आता पुढे आपल्याला कलर बदलायचा नाही, त्याच कलरने सिंगल क्रोशे करायचे. हा एक झाला सिंगल क्रोशा आणि इथं एक सिंगल क्रोशा, पुन्हा ह्या पाकळीवर एक सिंगल क्रोशा, इथं मध्ये एक सिंगल क्रोशा, पाकळीवर एक सिंगल क्रोशा, मध्ये एक सिंगल क्रोशा, पाकळीवर एक सिंगल क्रोशा. असा हा राऊंड आपल्याला पूर्ण करायचा आहे संपूर्ण.